झेंडा प्लीज फडकवू नका, झेंडा फडकवू नका.
सुस्वागतम सुस्वागतम. श्री शिवराई रवळनाथ मित्र मंडळ सादर करीत आहे अध्यात्मक आणि आयुर्वेदाचं महत्व सांगणारी पौराणिक कलाकृती narkasur narkasur narkasur. वारे कृष्णा, माझ्या घातासाठी आटोघात तू प्रयत्न केलेस, पण तुझे प्रश्न सारे व्यर्थ ठरले. तीन दिवस पूर्ण झाले, आजचा उजाडलेला चौथा दिवस. <laughs> पण काय रे, आजचा चौथा दिवस तुझ्या माझ्या युद्धाचा. पहिल्या दिवशी बैलगाड्यावरती बसून आलास, दुसऱ्या दिवशी गरुडावरती विराजमान झालास, तिसऱ्या दिवशी पुष्प विमान आणलंस आणि चौथ्या दिवशी या भौमासुराच्या घातासाठी सूर्य रथाची योजना करून त्याच्यावरती विराजमान झालास. पण तू माझं काही करू शकत नाही आणि तुझ्या घातासाठी हे अग्निअस्त्र सोडतोय.
थांब अग्नी, थांब. तू अधर्म करतोयस अग्नी, तू अधर्म करतोयस.
देवा, धर्म अधर्म तू जाणतोयस. धर्म तिथे जय आणि कृष्ण तिथे विजय हा शेवटी ठरलेला आहे. पण देवा, या मी बांधील आहे तो या भौमासुराचा, अर्थात तुझ्या दिव्य तेजासमोर हे अग्निअस्त्र काही करू शकत नाही. म्हणून सावधान, येत आहे तुझ्या रथावर, येत आहे तुझ्या रथावर, येत आहे तुझ्या रथावर येत आहे.
हे भौमासुर, आज अग्नी अस्त्राची प्रेरणा तू केलीस आणि म्हणूनच तुझ्या अग्नी अस्त्राला प्रतिकार म्हणून पर्जन्य अस्त्राची प्रेरणा.
हे कृष्णा, अग्नि अस्त्राला तू प्रतिकार केलायस, पण मला सुद्धा पाहायचंय तू कोणत्या रीतीने मला मारतोय.
हे सुदर्शना, जा जा, त्या नरकदुर्गाचा भेद कर, नरकदुर्गाचा भेद कर आणि भौमासुराचा घात कर.
जय गोपाल कृष्ण, जय गोपाल कृष्ण, जय गोपाल कृष्ण.
हे भौमासूर, आज अंत समयी का असेना या कृष्णाचं नाव तुझ्या मुखी आलं, तुझी असेल ती इच्छा पूर्ण होईल, असेल ती इच्छा पूर्ण होईल.
हे देवा, चंद्र सूर्य दिवा करो, माझी एकच इच्छा आहे देवा, या विश्वात या भौमासुराची ख्याती कीर्ती व्हावी एवढीच माझी इच्छा आहे.
हे भौमासूर, या नरक दुर्गाची तू रचना केलीस आणि त्यात तू लपून राहिलास आणि म्हणूनच यापुढे हे भौमासूर, आजचा दिवस आहे कृष्ण पक्ष चतुर्दशी. या दिवसाला सारेजण नरक चतुर्दशी, नरक चतुर्दशी, नरक चतुर्दशी म्हणून ओळखतील. एवढंच नव्हे, तुझ्या आत्म्याला शांती लाभावी म्हणून एका कटू फळाची मी निर्मिती करतोय आणि या कटू फळाला सारेजण कारीट म्हणून ओळखतील, कारीट म्हणून ओळखतील, कारीट म्हणून ओळखतील. हे कारीट आपल्या घरासमोरील तुळशी वृंदावनासमोर आपल्या पायदळी तुडवतील. असं करत असताना प्रत्येकाच्या मुखावाटे गोविंद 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 हे शब्द बाहेर पडतील. त्याच वेळी तुझ्या आत्म्याला शांती लाभेल.
देवा, यापुढे मला सर्व भौमासुर या नावाने ओळखणार की काय?
हे भौमासूर, आज स्वतःच्या प्राणरक्षणासाठी ज्या नरकदुर्गाची तू रचना केली म्हणूनच यापुढे सारेजण तुला narkasur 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 या नावानं ओळखतील.
मग देवा, माझा घात केला त्यावेळी माझ्या रक्ताचे डाग तुझ्या देहावरती आहेत, मग ते कसे काय घालविणार तू?
हे भौमासूर, त्यासाठी पाच वनस्पती एकत्रित करून त्यात पंचमहाभूत समाविष्ट करून एक उटी बनवतोय. याला सारेजण सुगंधित उटणे असं म्हणतील. प्रातःकाली उठून या उटण्याने जो भक्त स्नान करील त्याच वेळी माझ्या अंगावर असलेले रक्ताचे डाग धुवून जातील आणि भक्तांच्या हातून कळत नकळत झालेली पापेही नष्ट होतील.
देवा, माझ्या घातासाठी सोडलेलं हे वैष्णव वस्त्र आकाश मार्गाने आहे, मग त्याचं देवा काय होणार?
हे भौमासूर, जे अस्त्र सोडलं त्यालाही महत्व राहील. ते अस्त्र एका चांदणीच्या रूपात नवलक्ष तारांगणात समाविष्ट झालं. याला कलियुगात कृष्ण विजयाचं प्रतीक म्हणून ओळखलं जाईल. हा आकाशदीप जो कोणी आपल्या अंगणात लावेल त्याच्या सदनी वैष्णव लक्ष्मीची कृपा राहील, वैष्णव लक्ष्मीची कृपा राहील. असं जो कोणी करणार नाही त्याच्या देहात बहात्तर कोटी रोगवास करतील, बहात्तर कोटी रोगवास करतील.
धन्य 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 झालो देवा, तू दिलेली शिदोरीचा गाठोडा घेऊन हा भौमासुरूपी narkasur स्वर्गाची एक एक पायरी चढतोय.
क्या बात, क्या बात, क्या बात! जोरदार टाळ्या.
कुणी अधर्म, अत्याचार, अहंकार करू नका. या देवाचा तुम्हाला सदैव आशीर्वाद आहे, सदैव आशीर्वाद आहे, सदैव.